तुमचं सगळ्यांचं पहिल्यांदा मनापासून धन्यवाद, कारण की आज आपल्या sonali kitchenचे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत आणि सर्वांना माझ्याकडून खूप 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 धन्यवाद. तर चला आपण आज या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत मस्त अशी व्हायरल आंब्याची चटणी. तर सारखं मोबाईल चालू केला की ही आंब्याची चटणी दिसते, तर आपण sonali kitchenमध्ये जरासा वेगळा फरक करून ही आंब्याची चटणी तयार करणार आहोत. अगदी छान टेस्टी साऊथमध्ये तयार होते ना तशीच, कारण की माझी भावजं आहे साऊथची आणि तिच्याकडून मला उत्तर मिळालं की अगदी आमच्या घरामध्ये तयार होते ना तशीच ही चटणी तयार झाली आहे. थोड्याफार तिने मला टिप्स दिल्यात ही चटणी तयार करताना. तर चला, हे आहे कच्चा कैरी, कच्ची कैरी घ्यायची, थोडीशी आंबट आहे ना तीच कैरी वापरायची, गोड किंवा सपक असते त्याचा वापर करायचा नाही या चटणीला. तर तवा ठेवला आहे छान असा गरम करायला, किंवा तुमच्याकडे पॅन असेल पसरट त्या पॅनचा वापर करून केले तरीसुद्धा चालते. तर त्यावर आता आंबा कट करून घ्यायचा, आंबा पालथा घालून घ्यायचा, थोडंसं तेल सोडायचं हे भाजताना. त्यावर दोन टमाटर, एक टमाटर घेतला आहे, दोन भाग केले, त्यावर घातले आहे मिरची, हिरवी मिरची, बेडगी मिरची, कांदासुद्धा एक कट करून घेतला आहे आणि ही कोथिंबीरची देठे, ह्यामुळं खूप छान टेस्ट येते. माझ्या भाऊजांनी सांगितलं की देठं घाला, मिक्सरमध्ये बारीक झालं की ह्या चटणीला छान असा स्वाद येतो. हे आहे हिरवागार आपला कढीपत्ता छान. तर हे थोडंसं एक दोन ते तीन मिनटं परतून घेणार आहोत आणि नंतर ह्यामध्ये घालणार आहोत दोन ते तीन मिरी आणि थोडासा छोटा गुळाचा खडा. आंबट गोड तिखट अशी ही चटणी तयार होते आणि छान टेस्टला लागते. गरमागरम भात, तूप आणि ही चटणी किंवा चपाती आणि त्याच्याबरोबर ही चटणी खाल्ली तरी सुद्धा चालते. विशेष म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी माणूस रानामध्ये जातो भाकरी घेऊन, त्याच्याबरोबर ही चटणी घेऊन जावा, नक्कीच तुम्हाला आवडेल. रानामध्ये बसून ही चटणी खावी, इतकी छान टेस्टी होते बरं का. तर हे तर आंबा छान गाबळला आहे भाजल्यामुळे आणि मऊसुद्धा पटल्या आहेत. बाकीच्या भाज्यासुद्धा छान अशा भा करपूस भाजून घ्यायच्या, गूळसुद्धा ह्यामध्येच घातला आहे किंवा तुम्ही बारीक करताना गूळ घातला तरी चालतो किंवा साखर थोडीशी घालायला विसरायची नाही. साखर किंवा गूळ दोन्हीतलं काय कोणतेही पदार्थ वापरा. तर हे थोडंसं भाजलं आहे, भाजताना थोडासा जास्त धुरळा उडतो, तर ह्यामध्ये तेल कमी घातल्यामुळं तर हे थोडंसं असं गाबळलं आहे आणि थंड झालं की आपण चटणी तयार करायला घेणार आहोत. खूप छान अशी चटणी तयार होते. तर आपण घालून घ्या ह्यामध्ये टमाटर, जे बाकीचे आहेत गोष्टी त्या घालून घेऊया. मिरची, कांदा, बेडगी मिरची वापरली आहे कलरसाठी थोडीशी आणि त्याला टेस्ट पण छान येते. आणि थंड झाल्यामुळं हे बघा लगेचच ह्या गाबळले असते आपला आंबा, त्यामुळं लगेच आतला गर निघला जातो. थोडीशी आंबट असा आंबा घ्यायचा आणि त्यामुळे चटणी छान टेस्टी लागते आणि स्वाद पण आंब्याचा छान येतो. तर हे सगळा माल मसाला करपला असला तरीसुद्धा मिक्सरमध्ये बारीक केला की छान टेस्ट देतो. अगदी आपण हे करतो, दम बिर्याणी करताना कोळशाचा ज धूर देतो त्याच पद्धतीने ह्या चटणीलासुद्धा तशाच पद्धतीने स्वाद येतो बरं का. तर ही बघा छान असा गाबळ्याला आंबा आपण ह्यामध्ये घालून घेत आहोत. अगदी हा ही चटणी सध्या यूट्यूबवर एकदम धुमाकूळ घालत आहे. तीच चटणी आपण आज घरामध्ये तयार करत आहोत अगदी sonali kitchenमध्ये. तर त्यामध्ये घालून घ्यायची कलर येण्यासाठी लाल काश्मीरची पावडर, हळद, धना पावडर, जिरे आणि घरगुती लाल तिखट, हे आहे चवीपुरतं मीठ. तर तिखट घालत आहे लाल तिखट घरगुती, कारण ह्यामुळे छान टेस्ट येते, त्यामुळे सर्व सर्व मसाले असतात. आणि लाल काश्मीर मिरची पावडर कलर येण्यासाठी इथं घालत आहे. छान असं मिक्सरला ब्रँड करून ग्राइंड करून घ्यायचं, बारीक करून घ्यायची चटणी. तर एकदम तेलकट अशी छान चटणी तयार झाली आहे बघा, कारण की ह्यामध्ये कांदासुद्धा छान भाजला होता, टमाटर सर्व वस्तू एकदम छान तेलकट अशा भाजल्या होत्या आणि चटणीसुद्धा छान अशी तेलकट तयार झाली आहे. तुम्हाला शंभर टक्के नक्की आवडणार. आणि पुन्हा ह्या सर्वांचं धन्यवाद.